गणपती बाप्पा मोरया. गणेशोत्सव कुटुंबाला बांधणारा, रक्ताची नाती जवळ आणणारा, उत्साहाचे आनंदाचे वातावरण निर्माण करणारा सण म्हणजे गणेशोत्सव. ऋषीपंचमी दिवशी व्रताचा एक भाग म्हणून मोठ्या प्रमाणात महिला वर्ग नदीवर जाऊन अंघोळ करतात व महादेवाच्या मंदिरात पूजा करतात. दुर्वा व आघाड्याच्या 7 किंवा 21 पानांची जुडी केली जाते. ती जुडी तोंडात पकडून डोक्यावर गोमूत्र शिंपडून 7 वेळेस पाणी घेतले जाते. यानंतर नवे कोरे कपडे घालून उपवासाचे जेवण घेतले जाते. सर्वसाधारणपणे गणेश चतुर्थीच्या तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. गौरी व गणपती हे दोन्ही निसर्ग देवता मानण्यात येतात. अनादी काळापासून मानव निसर्गाची विविध रूपात पूजा करत आला आहे, उपासना करत आला आहे. गौरी व गणेश पूजन हे देखील निसर्गपूजेचेच प्रतीक आहे. गौरी ही निसर्गदेवता असून तिचे वास्तव्य निसर्गातील पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांजवळ असते असे मानतात. त्यामुळे नदीकाठी जाऊन तेरडा जमा करून गौरीचे रूप साकारले जाते. गौरीचा मुखवटा, हात, दागदागिने, साडी नेसून गौरीला अतिशय आकर्षक रूपात सजवण्याची पद्धत आहे. रानफुले, रानफळे वापरून गौरीजवळ सजावट व आरास केली जाते. रानभेंडी व तिलाच्या फुलांच्या माळा गौराईला घालतात. ही जबाबदारी अर्पणा वहिनी व श्रीकांत अगदी बारकाईने लक्ष देऊन पार पाडतात. गौरीचे आगमन म्हटले की आमच्या सुलोचना आत्याचा चेहरा प्रामुख्याने डोळ्यासमोर येतो, कारण बालपणापासून त्यांना नदीवरून गौरीला डोक्यावर घेऊन येताना आम्ही पाहिले आहे. त्यानंतर सुहासिनी गौराईसमोर ओवसा भरतात. आपल्या धन्याला सुख व ऐश्वर लाभावे, निरामय आरोग्य लाभावे, वंश वारसा सदृढ व्हावा यासाठी पतीच्या नावाने सुहासिनी गौराईसमोर वौसा भरतात. वौशात वाण म्हणून वापरण्यात येणारे संपूर्ण सामग्री ही प्रत्येक घराच्या परसात सहज उपलब्ध होणारी असते. दररोज सायंकाळी सार्वजनिक महाआरती करून महिलांच्या विविध उपक्रमांना सुरुवात होते. पारंपरिक पद्धतीचे खेळ खेळले जातात, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भजन, कीर्तन, हरिपाठ असे आध्यात्मिक वारसा जपण्यासाठी प्रयत्न केले जातात. संपूर्ण गाव गुण्यागोविंदाने हा सण विविध कार्यक्रमांसह शिस्तबद्धपणे साजरा केला जातो.
करे मुझे छोरियां.
एक गाव एक गणपती ही संकल्पनाच खरी आमच्या गावाची ओळख. तालुक्यातील अनेक दिग्गज मंडळी श्री गणेश मित्र मंडळाला म्हणजेच सार्वजनिक गणेशोत्सवाला भेट देण्यासाठी येत असतात. एकजुटीने कार्यरत राहण्याची प्रार्थना व शुभेच्छा मार्गदर्शनरूपी देत असतात. तसेच रक्तदानसारखे समाजहिताचे उपक्रम या सणाच्या निमित्ताने पार पाडले जातात. पंचक्रोशी तालुक्यातील कर्तव्यनिष्ठ समाज हितचिंतक रक्तदानासाठी प्रामुख्याने हजेरी लावतात.
बाप्पाची शेवटची आरती संपली की बाप्पाच्या विसर्जनाची वेळ येते. विसर्जन दिवशी हमखास पाऊस पडतो, त्यामुळे नदीला पाणी वाढलेले असते. या सर्वाची काळजी घेत शिस्तबद्ध पद्धतीने बाप्पाचे विसर्जन केले जाते. बाप्पाला अखेरचे पाहण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी जमते. सावित्री नदीच्या पवित्र पात्रात बाप्पाला निरोप दिला जातो आणि खऱ्या अर्थाने कोकणातील आमच्या गणेशोत्सवाची सांगता होते. गौरी गणपतीची यथाशक्ती सेवा केल्याच्या आनंदात मात्र आपल्या घरातील कोणी प्रिय व्यक्ती निघून गेल्याची हुरहुर मनात आणत किंचित डबडबल्या डोळ्यांनी सर्वजण जड मनाने आपल्या घराकडे परततात.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.
5 दिवस कसे निघून जातात समजत देखील नाहीत आणि पुन्हा वेळ येते ती आपल्या जीवलगांना, कुटुंबाला, घराला, जन्मभूमीला सोडून कर्मभूमीकडे जाण्याची. इच्छा नसतानाही भविष्याच्या काळजीने हा निर्णय घ्यावा लागतो. संपूर्ण गाव आपल्या जीवलगांना भरल्या डोळ्यांनी सोडण्यासाठी येतात, कारण दुसऱ्या दिवसापासून पुन्हा आता गाव रिकामा, पुन्हा ती खिन्न शांतता आणि पुन्हा आता लागते ती फक्त शिमग्याची ओढ.